नमस्कार, सर्व रामभक्तांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. रामनवमी ही सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बुधवार आहे या दिवशी आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला भगवान श्रीरामांची पूजा अर्चना करायची आहे. ज्यांना कोणाला संतान प्राप्ती होत नसेल त्यांनी सुद्धा कधी पूजा करावी हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्याचबरोबर आपल्याला रामाला कुठला नैवेद्य दाखवायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला नऊ पंत्या ह्या कुठे प्रज्वलित करायच्या आहे, त्यानंतर आपल्याला पूर्ण दिवसभर कुठल्या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याचबरोबर कुठल्या सेवा आपल्याला करायच्या आहे, मी हे सगळं तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, रामनवमी ही मी मगाशी सांगितलं तसं सतरा एप्रिल रोजी आलेली आहे. तर आपल्याला भगवान राम भगवान श्रीरामांची पूजा ही सकाळपासूनच तुम्ही करू शकता. पण ज्यांना कोणाला संतान प्राप्तीसाठी सेवा करायची असेल किंवा पूजा करायची असेल तर त्यांनी रामाच्या जन्माच्या वेळी पूजा करावी आणि त्याचा शुभ मुहूर्त हा सतरा एप्रिलला सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून अडोतीस मिनिटांपर्यंत आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही रामाची पूजाही करू शकता. ह्याचा हा शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर दुपारी बारा वाजता तुम्हाला रामाची स्तुती करायची आहे आणि त्यांच्या आवडीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तर त्यांच्या आवडीचा नैवेद्य असं म्हटलं जातं की त्यांना खीर आणि शिरा ह्या दोन अत्यंत प्रिय गोष्टी आहे त्यांच्या. तर तुम्ही या नैवेद्य म्हणून रामनवमीच्या दिवशी रामाला दाखवू शकतात. तर आपल्याला बघा, रामाची पूजा करण्यासाठी पूर्ण अडीच तास मिळालेला आहे. तर ह्या शुभ वेळेमध्ये तुम्ही कधीही रामनवमीच्या दिवशी रामाची पूजाही करू शकतात. तर वा तर वाल्मिकी रामायणानुसार भगवान श्रीरामांचा जन्म हा चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमीला कर्क लग्नात आणि अभिजित मुहूर्तावर झालेला आहे. रामनवमीचा चैत्र महिन्यातील रामनवमीचा हा अखेरचा दिवस असतो. रामनवमी फक्त भारतातच नाही तर पूर्ण जगभरात आपण साजरी करत असतो. सतरा एप्रिलला पूर्ण दिवसभर रवियोग असणार आहे. भगवान श्रीरामाची कृपा आपल्यावर व्हावी यासाठी आपण पूर्ण दिवसभर रामायणाचा पाठ किंवा रामरक्षा स्तोत्र याचे पठण करायचे आहे. असं केल्याने तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी तर राहीलच. तर या दिवशी भगवान श्रीरामाच्या मंदिरात जाऊन तेथे तुम्हाला पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करायचे आहे. तसेच तुम्ही पिवळ्या रंगाचा फुलांचा हारसुद्धा या दिवशी भगवान रामांना अर्प अर्पण करायचा आहे. तर घरच्या घरीसुद्धा तुम्ही रामनवमीची पूजा ही करू शकता. जर तुमच्या इथे कुठे मंदिर नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर घरीच पूजा करायची. म्हणजे सर्वात आधी तुम्ही एखादा पाट घ्या किंवा चौरंग घ्या, त्यावर लाल वस्त्र अंथरा, म्हणजे लाल वस्त्र ठेवा. त्यानंतर भगवान श्रीरामांची लक्ष्मण, राम, सीता, हनुमान यांची जर मूर्ती तुमच्याकडे असेल तर ती ठेवा किंवा जर फोटो असेल तर तो ठेवा आणि जर दोन्ही नसेल तर तुम्ही बाळकृष्ण रामांच्या स्वरूप म्हणून ठेवू शकतात. तर ह्यांना तुम्हाला गंगाजलाने शुद्ध करायचं आहे, त्यांचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने सुद्धा तुम्हाला त्यांचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्यांना स्वच्छ धुवून पुसून चौरंगावर स्थापित करायचं आहे. मग त्यांना चंदनाचा टिळा लावायचा आहे. त्यानंतर त्यांना अक्षदा, फूल आणि इतर सामुग्री असते ती आपण त्यांना अर्पण करायची आहे. तिथे तुम्हाला एक तुपाचा दिवासुद्धा लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला रामरक्षा रामरक्षा स्तोत्र पठण करायचं आहे. श्रीराम चालिसा याचंसुद्धा प पठण करायचं आहे आणि रामायणातील श्लोक याचंसुद्धा तुम्हाला या दिवशी पठण करायचं आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर प्रभू श्रीरामांना हनुमानाची सेवा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी तुम्हाला हनुमान चालिसाचं सुद्धा पठण करायचं आहे किंवा तुम्ही मारुती स्तोत्राचं सुद्धा पठण करू शकता किंवा सुंदरकांड याचं सुद्धा तुम्ही पठण करू शकतात. तर ही सेवा आपल्याला नक्की करायची आहे आणि आपल्याला त्याच्या आधी एक श श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राच्या माळेचा एक म्हणजे पूर्ण एकशे आठ वेळेस जप हा करायचा आहे. एक माळ पूर्ण त्याचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हनुमानाची ही सेवा करायची आहे. त्यानंतर पूर्ण दिवसभरामध्ये श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अगदी तुम्ही जेवण करत असू द्या, कुठलं काम घरातलं करत असू द्या, तर कंटिन्यू तुम्हाला मनातल्या मनात ह्या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजाजवळ म्हणजेच आपल्या उंबरठ्याजवळ किंवा तुमच्या देवघराजवळ तुम्ही नऊ पंत्या प्रज्वलित करायच्या आहे. बघा, आपल्याकडे पंत्या प्रत्येकाच्याच घरामध्ये असतात, तर आपल्याला त्या लावायच्या आहे. तर त्याच्यात कुठलंही तेल घाला, उजव्या बाजूला लावा, दरवाजाच्या परत डाव्या बाजूला लावा, कुठेही लावा, उंबरठ्यावर लावा, नाही तर देवघराजवळ लावा, पण नऊ पंत्या तुम्हाला लावायच्या आहे. तर संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला लावायची आहे आणि या वेळेतच तुम्हाला रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्ही सामुदायिकसुद्धा स्तोत्राचं पठण हे करू शकतात. रामरक्षा तुम्ही सर्वजण एकत्र येऊन, घरातील सगळे सदस्य एकत्र येऊनसुद्धा तुम्ही ही रामरक्षा म्हणू शकता. फलश्रुतीसहित म्हणावी, कारण त्याच्यामध्ये अतिशय ताकद, पावर आहे. त्याच्यामुळे रामरक्षा नक्की या दिवशी पठण करा. परत सर्वांना श्री रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आपला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.